बालमित्रांनो, सुप्रभात. अरे हे चित्र काय दिसतंय? अरे हे तर आपलं गणिताचं पुस्तक आहे. किती छान. तुम्हाला पण गणित आवडतंय ना? काय म्हणलात? नाही आवडत? खूप खूप आवडतंय. अरे <laughs> चला मग आता तुम्हाला जे नुसतं आवडत नाही, जे खूप खूप आवडणारं असं जे पुस्तक आहे ते पुस्तक उघडा आणि पहा त्यामधील महत्त्वाचा भाग. इयत्ता पहिली गणित विषय, पान क्रमांक किती आहे?
1.
बरोबर आहे, पान नंबर 1 वर आपण पाहणार आहोत. हे तर अक्षर कसं आहे रे? काय दिसत कसं आहे अक्षर हे?
लहान,
अरे <laughs> आणि शब्द सुद्धा तेच आहे, लहान. आणि हे अक्षर कसं आहे रे?
मोठं.
आणि शब्द सुद्धा तेच आहे, मोठा. आणि हेच आपल्या धड्याचं नाव आहे, लहान मोठा. आता तुम्ही नीट बघितलात ना तर ह्या पुस्तकात तुम्हाला दिसल बघा, त्या लहान या शब्दाच्या बाजूला एक छोटा लहान ससा आहे. अरे बापरे, दिसला का? हे लहान ससा कसा बसलाय कानावर करून, आणि असं काहीतरी त्याला आता गाजर खायला मिळणार आहे असं बसलाय. म्हणजे ससा कसा आहे? लहान. आणि मोठा कोण आहे बाजूला? हत्ती. अरे बापरे. <laughs> असं हे लहान मोठा हा पाठ आपल्याला गणिताचा पाहायचा आहे. आता बघा बरं काय दिलेलं आहे. इथं एक घड्याळ दिलंय, दिसलं सगळ्यांना? आता हे जे घड्याळ आहे त्याच्या बाजूला अजून एक घड्याळ आहे. असं वाटायलंय जसं काही हे आहे टिल्लू घड्याळ आणि हे आहे पप्पा घड्याळ, <laughs> मोठं आणि छोटं. अरे तेच आहे उत्तर. लहान घड्याळाखाली तुम्हाला चौकट रंगवायची आहे. मग आता यापैकी लहान कोणतं घड्याळ आहे? पिल्लू घड्याळ हे. मग ह्या घड्याळाला तुम्हाला रंगवायचं आहे. ही चौकट दिसली, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुन्हा कशाचं चित्र आहे गडे? आता इथं घड्याळीचं झालं, आता इथं दिलेली आहे बस आणि कार. आणि इथं बस आणि कारमध्ये मोठं कोण आहे? बस. आणि लहान कोण आहे? तर कार. मग आता इथं सुद्धा तुम्हाला मोठ्या गाडी खालील चौकट रंगवायची आहे. मग मोठी गाडी कोणती? ही काही? एकदम बरोबर आहे, ही मोठी गाडी आहे. आणि या मोठ्या गाडीखाली हे चौकोन आहे, हे रंगवायचंय. समजलं? चला पुढचं चित्र पहा बरं. 3 नंबरच्या चित्रात काय दिले रे? लहान भांड आणि मोठं भांडं. आणि इथं जर प्रश्न दिलाय बरं का मुलांनो, काय प्रश्न आहे म्हणजे तिथं वाक्य दिलेलं आहे, लहान भांड्याखालील चौकट रंगवा. मग आता हे तर मोठं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये 5 जणांचं पाणी मावतंय आणि ह्याच्यात एकच जणांचं पाणी मावतंय, म्हणजे लहान कोण आहे मग हे. मग आपल्याला प्रश्नात तेच सांगितलंय, लहान भांड्याखालील चौकट रंगवायचं आहे. समजलं? चला आता पुढचं. आता ना तुम्ही उत्तर द्या बरं का. आता हे चित्र हे कशाचे आहे सांगा बरं दोन्ही. बरोबर आहे, चेंडूचे चित्र. मग आता या चेंडूमध्ये मोठा चेंडू आणि छोटा चेंडू कोणता आहे? मोठा चेंडू कुठला आहे? बरोबर आहे, उजवीकडील. उजवी बाजू समजती ना, ज्या हाताने तुम्ही देवाची पूजा करता, जेवण करता, टिळा लावता तो उजवा हात. आणि उजवीकडील हा जो चेंडू आहे तो मोठा चेंडू आणि हा चेंडू आहे लहान चेंडू. मग प्रश्नात काय सांगितलंय? मोठ्या चेंडू खालील चौकट रंगव. मग आता इथं म्हणलंय रंगव, पण मी तुम्हाला म्हणतो रंगवा. आणि मग मोठा चेंडू हा आहे, तर ह्या मोठ्या चेंडू खाली ही चौकट आहे, तर ही चौकट तुम्हाला कलर पेन्सिलनं रंगवायची आहे. अरे बापरे, असा हा फार छान आणि फार सोपा असा हा पान नंबर 1 मधील भाग होता. मला तर न पूर्ण समजला आणि तुम्हाला?